chhatrapati sambhajinagar जिल्ह्यातील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील कुख्यात गुन्हेगार फैजल उर्फ teja एजाज सय्यद याने आपल्या मैत्रिणीवर गोळी झाडली असून ही गोळी तिच्या हाताला लागल्यानं ती गंभीर जखमी झाली आहे. ही घटना शहरातील किल्लेअर्क परिसरात रात्री घडल्यानं एकच खळबळ उडाली. पण नक्की हे प्रकरण काय, जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहतायत दे दणका. तर छत्रपती sambhajinagar मधील ड्रग्ज तस्करी प्रकरणातील कुख्यात गुन्हेगार फैजल उर्फ teja राहणार किल्लेअर्क हा 8 ते 10 दिवसांपूर्वी जेलमधून जामिनावर बाहेर आला होता. फैजल हा कुख्यात गुन्हेगार असून अंमली पदार्थांच्या तस्करी प्रकरणात अनेकदा रेकॉर्डवर आलेला. तर सोमवारी सय्यद फैजल याची मैत्रीण राखी मुरमुरे वय वर्ष 22 राहणार नांदेड ही सोमवारी फैजल याच्या किल्ले अर्क घरी आली होती. याच दरम्यान रात्री 12 वाजेच्या सुमारास सय्यद फैजल आणि मैत्रीण राखी यांच्यामध्ये काही कारणांवरून तुफान वाद झाले. याच दरम्यान सय्यद यानं रात्री 12 वाजेच्या सुमारास राखी मुरमुरे हिच्यावर गोळी झाडली. तर ही गोळी राखी हिच्या हाताला लागल्यानं ती गंभीर जखमी झाली आहे. माहिती मिळताच बेगमपुरा ठाण्याचे निरीक्षक मंगेश जगताप हे आपल्या पथकासोबत लगेचच सय्यद फैजल याच्या घरी किल्ले अर्क या ठिकाणी पोहोचले आणि त्यांनी लगेचच आरोपी सय्यद फैजल याला आपल्या ताब्यात घेतलं. तर दुसरीकडे त्याची मैत्रीण राखी मुरमुरे हिला लगेचच घाटी रुग्णालयात दाखल केलं. तर सध्या राखी हिच्यावर घाटी रुग्णालयात उपचार सुरू आहे. तर सय्यद फैजल हा सराईत गुन्हेगार असून त्याच्यावर बलात्कार, शस्त्रसाठा, ड्रग्ज तस्करी, चोरी, खुनाचा प्रयत्न यांसारखे 15 गंभीर गुन्हे दाखल असून सय्यद फैजल हा सुरुवातीला भुरट्या चोऱ्या करत होता. नंतर तो काही सराईतांसोबत संपर्कात आला आणि तिथूनच तो गंभीर गुन्हे करायला लागला. तर 2021 मध्ये त्याच्यावर त्याच्या अल्पवयीन मैत्रिणीनं बलात्काराचा गुन्हा दाखल केला होता आणि त्यानं तिला चाकून भोसकल्याची ही नोंद आहे. तसंच एप्रिल महिन्यात त्यानं टीव्ही सेंटर चौकात भर दिवसा एका रिक्षा चालकावर कोयत्यानं हल्ला केला होता. तर या प्रकरणी त्याची दुसऱ्या दिवशी पोलिसांनी अटक करत त्याच ठिकाणी त्याची धिंड काढली होती. तर मे महिन्यामध्ये सय्यद फैजल याच्या सासूरवाडी ड्रग्जचा गोरखधंदा सुरू असल्याचं अंमली पदार्थ विरोधी पथकानं समोर आणलं होतं. एवढंच नाही, याच्यासह त्याच्या सगळ्या कुटुंबाला NDPS च्या पथकानं अटक केली होती. तर सय्यद फैजल हा आता 8 ते 10 दिवसांपूर्वी जेलमधून जामिनावर बाहेर आलाय. त्या छत्रपती sambhajinagar शहरात मागील 10 दिवसांपासून रेकॉर्डवरील गुन्हेगारांचा धुमाकूळ सुरू आहे. जमीर सलीम शेख उर्फ कैची या गुन्हेगारांनी जेलमधून बाहेर येताच पोलिसांवर हल्ला केला होता. तर टिप्या उर्फ जावेद शेख यांना सुद्धा तलवारीचा धाक दाखवून 2.5 लाख रुपये लुटले होते. तर दुसरीकडे साईनाथ गायकवाड आणि बबी उर्फ नशिकांत शिर्के यांच्या तुफान राडा झाला होता. त्यानंतर आता सय्यद फैजल उर्फ teja यानं त्याच्या मैत्रिणीवर गोळीबार केलाय. तर आता पोलीस या गुन्हेगारांवर वचक ठेवायला कमी पडतात का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित केला जातोय. तर या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.